ओम शांती. बारा जानेवारी एकोणावीसशे चौऱ्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे नेहमी समर्थ विचार करा आणि वर्णन करा. आज आवाजाच्या परे राहणारे बाबा आवाजाच्या दुनियेत आले आहेत. सर्व मुलांना आवाजाच्या परे घेऊन जाण्यासाठी, कारण आवाजाच्या पलीकडच्या स्थितीमध्ये अतिसुख आणि शांतीची अनुभूती आहे. आवाजाच्या पलीकडच्या श्रेष्ठ स्थितीमध्ये स्थित झाल्याने नेहमी स्वतःला बाप समान संपन्न स्थितीमध्ये अनुभव करतात. आजचा मानव आवाजाच्या पलीकडच्या खऱ्या शांतीचा अनुभव करण्यासाठी अनेक प्रकारचे प्रयत्न करत आहेत, पण तुम्ही सगळे शांतीच्या सागरचे मुलं शांत स्वरूप मास्टर शांतीचा सागर आहात. एका सेकंदात आपल्या शांत स्वरूप स्थितीमध्ये तुम्ही स्थित होऊन जाता असे अनुभवी आहात ना? एका सेकंदात आवाजात येणे आणि एका सेकंदात आवाजाच्या पलीकडे स्वधर्ममध्ये स्थित होणे असा सराव आहे का? तुम्ही या कर्मेंद्रियाचे मालिक आहात. जेव्हा वाटेल तेव्हा कर्म करा, जेव्हा वाटेल तेव्हा कर्माच्या पलीकडे कर्मातीत स्थितीमध्ये स्थित होऊन जा. याला म्हणतात आत्ताच न्यारे आणि आत्ताच कर्माद्वारे सगळ्यांचे लाडके. अशी नियंत्रण शक्ती आणि राज्य करण्याची शक्ती अनुभव होते ना?
तुम्ही मास्टर सर्व शक्तिवान आहात, म्हणून तुम्हाला हे सहज आहे. काल तुम्ही पण म्हणत होते, अरे देवा, आणि आज म्हणतात ओहो ओहो मिठे बाबा. तुम्ही बाबांना शोधले म्हणून बाबांनीही मुलांना कानाकोपऱ्यातून शोधून काढले. तुम्ही सगळे प्रेमाने गीत गातात, बापदादा पण मुलांच्या प्रेमाचे गीत गातात. बाबा रोज गीत गातात म्हणून यादगारमध्येही गीतांचे महत्त्व खूप आहे. बाबांच्या गीतांचे यादगार गीता बनली, गीता शास्त्र बनले आणि मुलांच्या गीतांची यादगार भागवत बनले, ज्यामध्ये मुलांचे आनंदाने नाचणे, खुशी, आनंद, सुखाच्या वेगवेगळ्या अनुभवाच्या कथा आहेत. समजणारे खूप असतात, पण अनुभव करणारे कोटीमधून कोणी आहेत. अनुभवी मूर्त बाप समान संपन्न अनुभवी मूर्त असतात. प्रत्येक वचनाचा, प्रत्येक संबंधाचा अनुभव असला पाहिजे. संबंधाने वेगवेगळ्या प्राप्तीचा अनुभव असला पाहिजे. प्रत्येक शक्तीचा अनुभव असला पाहिजे. प्रत्येक गुणाचा अनुभव असला पाहिजे. जेव्हा वाटेल तेव्हा गुणांचे दागिने धारण करू शकले पाहिजे. हे सर्व गुणांनी संपन्न दागिने आहेत. जशी वेळ, जशी जागा, तशा गुणांच्या दागिन्यांनी स्वतःला तुम्ही सजवू शकता. फक्त स्वतःच नाही तर इतरांनाही गुणांचे दान देऊ शकतात. ज्ञानदानाबरोबरच गुणांच्या दानाचेही खूप महत्त्व आहे. गुणांची महादानी आत्मा कधीच कोणाचे अवगुण पाहणार नाही. दुसऱ्यांचे अवगुण गुणांमध्ये परिवर्तन करतील. गुणदान करून आत्म्यांमध्ये उमंग उत्साह तुम्ही भरू शकता.
दूर असतानाही बुद्धीने बाबांना ओळखून तुम्ही अधिकारी बनले. म्हणून बापदादा डबल विदेशी मुलांना दुरांदेशीवाले मुलं असं म्हणतात. बापदादा म्हणतात, नेहमी कमजोरींचा विचार करू नका. विचार करता करता आणखीच कमजोर बनता. मी आजारी आहे, मी आजारी आहे असा विचार करत राहिल्याने डबल आजारी बनता. माझी सेवा चांगली नाही, बाबा मला प्रेम करतात की नाही, असे संकल्प आणखी कमजोर बनवतात. माया वाटच पाहत असते, ती सोबत करायला लागते. म्हणून असा विचार करा की मी बाबाचा नाही बनणार तर कोण बनेल? मीच कल्प पहिलेची विजयी आत्मा आहे. कल्पकल्प मीच विजयी बनणार आहे. हा संकल्प निरोगी मायाजीत बनवेल. रामायणामध्ये श्री सीतेच्या उदाहरणात दाखवतात, भिकारी नव्हता पण रावण भिकारी बनून आला होता. सीतेने ओळखले नाही, तिला खरे वाटले. म्हणून सीतेच्या भोळ्यापणाचा भोळ्यापणाचा फायदा घेऊन रावणाने तिला पळवून नेले. व्यर्थ संकल्प, कमजोर संकल्प मायाचे रूप बनून येतात. तुम्ही समर्थ आहात, मास्टर सर्वशक्तिवान आहात. बापदादांनी निवडलेले कोटीमधूनही कोणी आहात. नेहमी बाबांच्या सोबत आहोत असा श्रेष्ठ संकल्प ठेवा. मधुबन महायज्ञ आहे. यज्ञामध्ये कमजोरी स्वाहा करा. बापदादा म्हणतात, तुम्ही विजय अष्टमी साजरी करायला आले आहात. विजयी बनून विजयाचा टीका लावण्याचा समारंभ साजरा करायला आले आहात.
इथे बाबांना कॉपी करायला आले आहात. अनुकरण करणे म्हणजे कॉपी करणे. तुम्ही तुमचा देश सोडून येतात. बापदादा पण आपला देश सोडून येतात. बाबा सगळ्या विश्वाचे कार्य सोडून इथे येतात. विश्वाची प्रवृत्ती बाबांची प्रवृत्ती आहे ना? बाबांचे तर सगळेच मुलं आहेत. वरसा नाही पण भक्तीचे फळ तर सगळ्यांनाच द्यायचे आहे. ओम शांती.